विजय भाई, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं, तुम्हारे साथ हैं. विजय भाई, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई, आप संघर्ष करो.
माननीय उप उपविभागीय अधिकारी कार्यालय जळगाव जामोद यांना रुदाना ते चांगेफळ या रोड संदर्भात वेळोवेळी गावकऱ्यांच्या वतीने व ऑल इंडिया पॅंथर सेना तालुका संग्रामपूर यांच्या वतीने वेळोवेळी या ठिकाणी निवेदन दिले, परंतु सत्तेचा माज चढलेल्या इथल्या आमदारा आमदार व त्यांच्या अंडरमध्ये काम करणारे हे सर्व अधिकारी यांना एक प्रकारे सत्तेचा माज चढलेला आहे, खुर्चीचा माज चढलेला आहे. त्यामुळे कितीही निवेदनं दिले तरी या संदर्भात आतापर्यंत या शासनाने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे मी एक तारखेला या ठिकाणी निवेदन दिले आणि अल्टिमेटम दिला की मी सात दोन दोन हजार चोवीस रोजी रुदाना येथील बसस्टँडच्या रोडवरती बेमुदत आमरण उपोषण, अन्नत्याग आमरण उपोषण या ठिकाणी करणार आहे. परंतु आतापर्यंत या शासनाने व संबंधित अधिकाऱ्यांनी कुठलीही दखल या उपोषणाची या ठिकाणी घेतलेली नाही. मी या ठिकाणी आवाहन करतो इथल्या मतदारसंघाच्या आमदाराला व इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना व या मनुवादी व्यवस्थित व्यवस्थेला, किती लोकांचे बळी घेणार तुम्ही आमचा या, कारण या रोडवरती माझ्या गावचा एक तरुण पोरगा या ठिकाणी त्याचा ऍक्सिडेंट होऊन या ठिकाणी तो मृत्यू झाला. किती लोकांचे हात.